नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता कोर्टात केसला सुरुवात झालेली असते तेव्हा आता जज साहेब इथे सुधाकर भाऊंना म्हणू लागतात, सुधाकर गायकवाड तुम्ही तुमची बाजू मांडू शकता. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ सत्या आणि मीराकडे बघू लागतात. मग आता सत्या आणि मीरा सुधाकर भाऊंना खुणवतात आणि सगळं काही तुमची बाजू मांडा असे म्हणू लागतात. सुधाकर भाऊ आपल्या जागेवरती उठून उभे राहताच मीरा म्हणू लागते, बाबा हे घ्या पाणी प्या. सुधाकर भाऊ खूपच घाबरलेले असतात. त्याच वेळेस आता लगेच जज साहेब म्हणू लागतात, गायकवाड तुमची जी काही बाजू आहे ती तुम्ही आमच्यासमोर मांडा. सुधाकर भाऊ सांगू लागतात, साहेब खरं तर आम्ही खरंच खूप साधी माणसं आहोत. मी चाळीस वर्ष अगदी प्रामाणिकपणे सर्व्हिस केली. रेल्वे कंपनीत मी कधीही कधीही कुणाला काहीच त्रास दिला नाही. माझ्या कामाशी काम नेहमी ठेवलं आहे. पण आता साहेब तुम्हाला माहिती आहे का आमच्या साध्या माणसांचं कसं असतं. आपला जो कामाचा पगार असतो ना महिन्याचा, त्यातच घर खर्च करायचा, मुलांना शिकवायचं, घर चालवायचं, सगळं काही त्या पगारावरती अवलंबून असतं. आणि तेच जर पैसे बंद झाले तर आमच्या सगळ्या माणसांचं खूप अवघड होतं. आणि माझं तसंच झालं आहे साहेब. आता मी रिटायर होऊन कमीत कमी एक वर्ष होत आलं आहे आणि अजूनही मला माझी पेन्शन मिळाली नाही. माझी हक्काची पेन्शन आहे साहेब आणि त्यामुळे खरंच पैशाची खूप अडचण आहे. मला खूप गरज आहे साहेब पैशाची, म्हणून मी तुमच्यासमोर हात जोडतो साहेब, मला न्याय द्या आणि माझी पेन्शन मला मिळवून द्या. हवं तर सगळी कागदपत्रं तयार आहे, सगळं काही झालेलं आहे. मी खूप प्रामाणिकपणे सर्व्हिस केली, पण साहेबांच्या एका सहीमुळे माझी पेन्शन अडवली गेली साहेब. त्यामुळे तुम्ही मला न्याय द्या, मला माझे हक्काचे पैसे मिळवून द्या, असे म्हणत सुधाकर भाऊ हात जोडून रडू लागतात. त्याच वेळेस आता मीरा आणि सत्या दोघेही सुधाकर भाऊंना शांत हो असे खुणवत असतात. तेव्हा आता लगेच जज साहेब म्हणू लागतात, ठीक आहे गायकवाड, तुमची बाजू आम्हाला समजली, आता आम्हाला मिस्टर ढवळे यांची बाजू ऐकून घ्यावी लागेल. आता सुधाकर भाऊ खाली बसतात. त्याच वेळेस आता लगेच इथे याच्या बाबांना उभी केलं जातं. तेव्हा लगेच जयसाहेब म्हणू लागतात, चला ढवळीकर तुम्ही आता तुमची बाजू मांडा, तुम्हाला काय म्हणायचंय. त्याच वेळेस रियाचे बाबा म्हणू लागतात, हे बघा साहेब, तुम्ही मला बोलायची संधी दिली, खरंच खूप भारी झालं, पण मी जे काय बोलतो ना ते अगदी खरं बोलणार आहे आणि तुमचा जास्त वेळ घेणार नाही, थोड्या वेळात सगळं काही खरं खोटं करून टाकणार आहे. आता सत्या रागाने इथे सुधाकर भाऊंविषयी खोटं सांगणारे या माणसाकडे बघत असतात. त्याच वेळेस आता लगेच इथे रियाचे बाबा म्हणू लागतात, कसं आहे ना साहेब, हा माणूस ना एकदम खोटारडा आहे, याने आता जे जे सांगितलंय ना ते प्रत्येक शब्द ना शब्द खोटं आहे, सगळं काही खोटं आहे, हा माणूस एक शब्दही खरं बोललेला नाही आहे. आता सुधाकर भाऊंनाही खूपच राग आलेला असतो. तेव्हा मीरा सत्या आता या रियाच्या बाबांकडे रागाने बघत असतात. त्याच वेळेस रियाचे बाबा म्हणू लागतात, साहेब खरं तर तुम्हाला सांगू का, चाळीस वर्षे या माणसाने ना रेल्वे कंपनीत फक्त लोकांना त्रास दिलाय, त्रास. हा माणूस अजिबात चांगला नाही, याने ना खूप वाईट कृत्यही केलेत. सुधाकर भाऊंना तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ उठून उभी राहतात आणि म्हणू लागतात, साहेब काय बोलताय तुम्ही, अहो खोटं नाटक का सांगताय? त्याच वेळेस आता जज साहेब म्हणू लागतात, गायकवाड तुम्ही खाली बसा, तुम्हालाही संधी मिळेल तेव्हा तुम्ही तुमची बाजू मांडा, त्यांचं म्हणणं आम्हाला ऐकू द्या. त्याच वेळेस आता रियाचे बाबा म्हणू लागतात, हे बघा साहेब, रेल्वे कंपनीत या माणसाने नेहमी इतरांना त्रास दिलाय, हा माझा खालचा होता तरीही मी बॉस म्हणून याला कधीही काही बोलू नाही, नेहमी मी याला समजून सांगत होतो, कितीतरी वेळा मी एक एकदा एकटा एकटा भेटून याला मी समजून सांगितले, पण तरीही याने कधीच माझं म्हणणं ऐकलं नाही. कारण याला स्वतःवरती खूप माज होता ना, हा नेहमी मला उलट बोलायचा आणि माजुरड्यासारखा वागायचा. कंपनीतही इतरांशी याचं कुणाचंही पटत नव्हतं आणि हा रेल्वे काय धड चालत नव्हता. कितीतरी वेळेस मी खात्री करून घेतलेली आणि खूप कंप्लेंट आलेले याच्याविरुद्ध, त्यामुळेच मी याची पेन्शन अडवली साहेब. आणि मला तर शंका आहे ना, हा तर माणूस दारू पिऊनच यायचा कंपनीमध्ये. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ उठून उभी राहतात आणि म्हणू लागतात, अरे काय बोलतोय तू हे सगळं, तू जे बोलतोय ना हे सगळं खोटं आहे. त्याच वेळेस आता लगेच जज साहेब म्हणू लागतात, गायकवाड तुम्हाला सांगितलं ना तुम्ही खाली बसा, तुम्हाला असं मध्ये बोलता येणार नाही. तेव्हा लगेच आता रियाचे बाबा म्हणू लागतात, बघितलं साहेब कसा लगेच आता साहेबावरून आता तू मी करायला लागला, बघितलं दाखवली नाही याची लायकी, असाच आहे हा आणि चाळीस वर्ष असाच वागत आलेला आहे, चांगली नोकरी सर्व्हिस केलीच नाही याने, त्यामुळे याला कशाला मिळायला पाहिजे पेन्शन. आणि हे बघा साहेब, मी तुम्हाला सांगतो, आपल्याला सरकारी कामगारांना पेन्शन ही सरकारीच्या तिजोरामधून जात असते, जात असते ना तिजोरीमधून, मग ती पेन्शन योग्य माणसालाच मिळायला पाहिजे ना. जे माणूस एक योग्य सर्व्हिस करतं, चांगली सर्व्हिस करतं, अशा माणसालाच ही पेन्शन मिळायला पाहिजे. त्यामुळे मला तरी असं वाटतं, जे माणूस वाईट काम करतं, चांगली सर्व्हिस करत नाही ना, त्याला पेन्शन द्यायलाच नाही पाहिजे. आणि जर याला पेन्शन दिली तर दुसरेही लोक वाईट कृत्य करायला तयार असतात. त्यामुळे मला असं वाटतं या माणसाला पेन्शन मिळायलाच नको. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अहो साहेब किती खोटं बोलताय, मी असं कधीही वागलो नाही. त्याच वेळेस जज साहेब म्हणू लागतात, सुधाकर गायकवाड तुम्हाला कितीदा सांगायचं खाली बसा. तेव्हा लगेच आता सत्याला मात्र खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस मीरा मात्र सत्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा रियाचे बाबा म्हणू लागतात, बघितलं साहेब, हा मला खोटारडा म्हणतो ना, मग मी आहे खोटारडा. का खोटारडा आहे? कारण मी सरकारची तिजोरीतून जे पेन्शन जाणार आहे ना ती वाईट माणसाला जाण्यापासून थांबवलंय, मग आहे मी खोटारडा, कारण मी हे सगळं बरोबर करतोय, मला माहिती आहे ना हा माणूस चांगला नाही, याने ना खूप वाईट कामं केली, माझ्याकडे रेकॉर्ड आहे त्याचं. तेव्हा लगेच आता जज साहेब म्हणू लागतात, तुमच्याकडे तुम्ही हे जे काही सगळं सांगताय त्याबद्दल काही पुरावा आहे का? तो पुरावा असेल तर दाखवा आम्हाला. त्याच वेळेस रियाचे बाबा आपल्या फाईलमधनं एक कागद काढतात आणि म्हणू लागतात, आहे ना पुरावा आहे माझ्याकडे, याच्या सगळ्या वाईट कृत्यांचं रेकॉर्ड आहे माझ्याकडे, मी दाखवतो ना तुम्हाला. असे म्हणून आता तो कागद लगेच रियाचे बाबा इथे जज साहेबांच्या हातात देतात. तेव्हा लगेच आता जज साहेब बघू लागतात. त्याच वेळेस आता सत्या मात्र खूपच भडकलेला असतो. मीरा मात्र त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा लगेच आता इथे रियाचे बाबा म्हणू लागतात, बघितलं साहेब, शेवटच्या चाळीस वर्षाच्या शेवटच्या दिवशी या माणसाने आपला माज दाखवलाच. आपण काय लायकीचं आहे ना हे दाखवलंच. एका हसत्या खेळत्या कुटुंबावर ते दुःख आणलं याने. एका माणसाचा रेल्वेखाली चिरडून मृत्यू केला या माणसाने. आता मात्र सुधाकर भाऊंना शेवटच्या दिवशी, रिटायरमेंटच्या दिवशी जे काही घडलं होतं, कसे मीराचे बाबा रेल्वेखाली आले होते, यात सुधाकर भाऊंची काहीच चूक नव्हती, पण तरीही त्यांचा मृत्यू झाला होता. हे सगळे काही क्षण आठवू लागतात. त्याच वेळेस आता सत्य म्हणू लागते, ए ढवळीकर, उगाच खोटं नाटं बोलू नको. आता मात्र लगेच जज साहेब सत्याला म्हणू लागतात, तुम्ही खाली बसा बघ, कितीदा सांगायचं मध्ये बोलायचं नाही म्हटल्यावर नाही, बसा बरं खाली. सुधाकर गायकवाड यांना खाली बसायला सांगा, नाहीतर बाहेर जायला सांगा. तेव्हा सुधाकर भाऊ सत्यजितला आता शांत करतात आणि खाली बसवतात. त्याच वेळेस आता लगेच तीनही साहेब ते कागद बघू लागतात आणि म्हणू लागतात, हे बोलतायत ते अगदी बरोबर आहे, यांच्या हातनं एका माणसाचा मृत्यू झालेला आहे. त्याच वेळेस आता लगेच रियाचे बाबा म्हणू लागतात, बघितलं ना साहेब, आहे ना रेकॉर्ड, पण याने अपघाती मृत्यू म्हणून ते सगळं आपल्यावरनं काढून टाकलं आणि हा माणूस एका माणसाला चिरडून ताट मानेने जगतोय, पण त्या कुटुंबावरती खूप दुःख कोसळलंय बरं का. मीराला हे सगळं ऐकून खूपच वाईट वाटतं. सुधाकर भाऊ मात्र हतबल झालेले असतात, त्यांना काय बोलावं काही सुचतच नाही. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, ए ढवळ्या नीट बोला, तुला सांगतो, नाहीतर इथेच तुझं थोबाड इकडचं तिकडं करून टाकेल. त्याच वेळेस आता लगेच रियाचे बाबा म्हणू लागतात, बघितलं बघितलं जज साहेब, बघा बघा, हा बापाचाच मुलगा आहे ना, याचंच रक्त आहे ना याच्यामध्ये, बघा अगदी बापावरती गेला. हा सुधाकर गायकवाडही कंपनीत असाच वागायचा, लोकांना असाच त्रास द्यायचा, दारू पिऊन नेहमी कंपनीत धिंगाणा आणि तमाशाच चालायचा. तसंच हा याचा पोरगा सत्यजित गायकवाड नेहमी असा राडा करत असतो गुंडासारखा. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, ए ढवळ्या, उगाच माझ्या बापाबद्दल खोटं नाटं सांगू नको, नाहीतर बघ तुला सोडणार नाही मी. त्याच वेळेस आता लगेच जजसाहेब म्हणू लागतात, तुम्हाला सांगितलेलं समजत नाही का, अहो शांत करा ना त्यांना. असे आता जजसाहेब मीराला म्हणू लागतात. तेव्हा मीरा आता सत्यजितला म्हणू लागते, काय करताय तुम्ही, आपण इथे कुठे आहोत याचं तरी भान ठेवा, शांत व्हा. त्याच वेळेस आता मीरा सत्याला खाली बसवते. तेव्हा लगेच आता रियाचे बाबा म्हणू लागतात, साहेब मला तर वाटतं ना या मा मे पेन्शनमधली या माणसाला एक कवडीही मिळायला नाही पाहिजे, कारण या माणसाने चांगली सर्व्हिस केलेलीच नाही हे मला माहिती आहे. मी या माणसाचा खूप अनुभव घेतला आहे साहेब, आणि त्यामुळेच मी हे सगळी कामं थांबवली याची, आणि याला पेन्शन मिळूच नाही असं मला वाटतंय. आता सुधाकर भाऊ इथे रियाच्या बाबांकडे बघत असतात. त्याच वेळेस आता सत्या उठून उभी राहतो आणि मला लागतो, ए ढवळ्या तुला फक्त सांगतो आता, तू बाहेर भेट, तुझे ना तुकडे तुकडे करून टाकले ना तर नावाचं सत्या नाही मी. त्याच वेळेस आता रियाचे बाबा म्हणू लागतात, बघितलं बघितलं साहेब, कशा धमक्या देतोय मला तो, बघा तुमच्या समोर धमक्या देतोय. त्याच वेळेस जज साहेब म्हणू लागतात, ए तुला सांगितलेलं समजत नाही का, खाली बैस म्हटलं ना, आणि या असल्या पोकळ धमक्या इथे द्यायच्या नाही, सांगून ठेवतो, हे असलं इथे चालणार नाही. त्याच वेळेस सुधाकर भाऊ सत्यजितला शांत करू लागतात आणि म्हणू लागतात, सत्यजित शांत बैस, आपण कुठे आहोत याचं भान ठेव, सत्या मात्र खूपच भडकलेला असतो. त्याच वेळेस इथे आता लगेच रियाचे बाबा म्हणू लागतात, जज साहेब ही अशीच आहे यांची फॅमिली, गुंडगिरी करत असते नेहमी. हा दारूडा माणूस आहे आणि हा कधीही चांगलं काम करू शकत नाही, त्यामुळे याला याची पेन्शन मिळायलाच नाही पाहिजे. आता सत्याचा राग अनावर झालेला असतो. सत्या लगेच आपल्या जागेवरनं उठतो आणि लगेच रियाच्या बाबांची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, ए ढवळ्या, तुला आता मी सोडणार नाही. आता माझ्या बापाविषयी खोटा नाटा एक सबूत जरी बोलला ना तुला इथेच गाडणार, असे म्हणून आता लगेच रियाच्या बाबांची कॉलर ओढून सत्या त्यांना मारणार. तेच हवालदार सर्वजण धावत येतात. त्याच वेळेस जज साहेब म्हणू लागतात, पकडा या माणसाला आणि बाजूला ओढा बरं. आता लगेच सगळे हवालदार मिळून इथे सत्याला बाजूला ओढतात आणि जागेवरती बसवतात. त्याच वेळेस आता लगेच जज साहेब म्हणू लागतात, हे बघा कितीदा सांगितलं तुम्हाला इथे तमाशा करायचा नाही म्हणजे नाही, हे सगळं इथे चालणार नाही. आणि अशाने जर तुम्हाला सांगू नाही असंच वागायचं असेल तर आम्हाला निर्णय यांच्या बाजूनेच घ्यावा लागेल, कारण सांगण्यावरून यांचं आणि दिसण्यावरून तेच दिसतंय. कारण हे सांगतायत ना तुम्ही गुंडगिरी करता, तमाशे करता, तेच दिसतंय, यांचं म्हणणं मला पटतंय असं वाटायला लागलंय. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही साहेब असं नाही, हे सगळं सांगताय हे खोटं आहे. त्याच वेळेस मीरा उठून उभी राहते आणि हात जोडते आणि म्हणू लागते, साहेब नाही, यांनी जे काही सांगितलंय ना आमच्या बाबांविषयी ते सगळं खोटं आहे, आमचे बाबा असे नाहीच येतो. त्याच वेळेस आता जज साहेब मीराला म्हणू लागतात, तुम्ही प्लीज खाली बसा आणि त्यांना शांत करा. आता जर एक शब्द जरी बोलले ना तरी त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. आता सत्यजितला मीरा शांत करत असते. त्याच वेळेस आता जज साहेब म्हणू लागतात, तुम्हाला आता पुढची तारीख दिली जाईल, तोपर्यंत जर तुम्हाला तुमची बाजू खरी हे सिद्ध करायचं असेल तर तुम्हाला पुरावे घेऊन यावे लागतील. जर तसे तुम्ही पुरावे नाही आणले तर आम्ही ढवळीकर यांच्या बाजूने निर्णय घेऊ, कारण त्यांना जे काही बोलतायत ना ते अगदी खरं वाटतंय आम्हाला आणि ते तुमच्याबद्दल जो काही निर्णय घेतात ना तो त्यांना अधिकार आहे, ते तुमची पेन्शन थांबवू शकतात. त्यामुळे त्यांचं म्हणणं जर खरं असेल तर तुम्हाला पेन्शन मिळणार नाही आणि तुमचं म्हणणं खरं करायचं असेल तर तुम्हाला पुरावे दाखवावेच लागतील. त्यामुळे तुम्हाला पुढची तारीख मिळते तेव्हा पुरावे घेऊन या, असे म्हणून आता सगळे काही लोक जज साहेबांसमोरून उठून गेलेले असतात. जज साहेब आता तिथनं बाहेर जातात. आता मात्र तिथे फक्तच रियाचे बाबा, सुधाकर भाऊ आणि सत्या आणि मीरा असतात. तेव्हा लगेच रियाचे भाऊ सत्याजवळ येतात आणि म्हणू लागतात, काय रे जरा जास्तच माज आहे ना तुला, पण आहे ना इथे माज नाही चालत, इथे डोकं वापरावं लागतं. असा तमाशा करून काही सिद्ध होणार नाही, कारण माझ्यासारखं डोकं असायला हवं ना. आणि सुधाकर गायकवाड, मी कितीदा तुला म्हटलं होतं ही केस मी जिंकणार नाही, मी तुला तुझी पेन्शन मिळूच देणार नाही, असे म्हणून आता रियाचे बाबा जोरजोरात हसू लागतात. त्याच वेळेस सत्याला मात्र राग येतो. सत्या लगेच आता रियाच्या बाबांच्या अंगावरती धावून जाणार आणि त्यांना मारणार. तेच मीरा आता सत्याचा हात पकडते आणि त्याला बाजूला ओढते आणि त्याला तिथनं घेऊन जाते. त्याच वेळेस रियाचे बाबा सुधाकर भाऊंकडे बघत हसू लागतात आणि म्हणू लागतात, सुधाकर शेवटी ही केस मीच जिंकणार आहे, तू ही केस हरणार आहे, असे म्हणून तिथनं निघून जातात. तर इकडे संध्याकाळी निरूपा आता फोनवरती बोलत असते तेव्हा ती पार्वतीला म्हणू लागते, अगं बघ ना या पंकज आणि देविकाचं काय चालू ना काही समजतच नाही, सारखे भांडत असतात. आणि ती पनोती आणि ती फुलवाली ती गेली त्यांच्याबरोबर आणखीन तिकडे दिवे लावायला, काय होणार आहे कुणास ठाऊक. त्याच वेळेस दरवाजातनं सुधाकर भाऊ आलेले असतात तेव्हा लगेच आता निरूपा पारूला म्हणू लागते, बरं चल पारू मी तुला नंतर फोन करते, ठेवू का, असे म्हणून फोन ठेवते. आता सुधाकर भाऊंचा दुःखी चेहरा बघून लगेच निरूपा त्यांच्याकडे बघू लागते आणि म्हणू लागते, काय हो काय झालंय तुम्हाला, काय काम झालं की नाही. त्याच वेळेस दरवाजातनं मीरा आणि सत्याला असतात तेव्हा सत्या आता इथे खूपच रागवलेला असतो. तर मीरा त्याला म्हणत असते, काय गरज होती तुम्हाला एवढा डोक्यावर राग घेऊन तिथे बसण्याची, अहो सारखं डोसकं गरम ठेवून चालत नाही, बघितलं ना, नाहीतर बाबांची पेन्शन अडकली असते, निर्णय त्यांच्या बाजूने लागला असता, कितीदा समजावून सांगायचे तुम्हाला. आता हे सगळं बोलणं निरूपाने ऐकलेलं असतं तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय रे पनोती, शेवटी माती खाल्लीच वाटतं, काय घोळ घातलाय तिथे जाऊन, तुझ्यामुळे यांची पेन्शन थांबली वाटतं, काय झाले मला कोणी सांगेल का. त्याच वेळेस मीरा आतमध्ये जाते आणि बाबांसाठी एक ग्लास पाणी घेऊन येते आणि म्हणू लागते, बाबा पाणी घ्या बघ आणि शांत व्हा, सगळं काही ठीक होईल, टेन्शन घेऊ नका. आता सुधाकर भाऊ मात्र रडत असतात आणि गप्प बसलेले असतात. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप शांत हो, सगळं काही ठीक होईल. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली मला काही सांगेल का कोणी काय घडलंय तिकडे, या पनोतीने कुठे माती खाल्ली कोणी सांगेल का. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा प्लीज शांत हो बघ. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, तुम्ही मला शांत करा, या पनोतीने तिकडे काय घोळ घातलाय हा समजायला नको का, मी म्हटले होते तरी यांना घेऊन जाऊ नका, पण नाही माझं कोणी ऐकायला तयारच नाही ना, मग आता शेवटी घोळ घातलाच नाही या पनोतीने. तेव्हा लगेच आता निरूपा सत्याला म्हणू लागते, काय रे पनोती काय केलं तिकडे जाऊन, सांगशील का जरा आता तुझ्या तोंडाने, सांग ना काय केलं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए निरूपा मी काही केलं नाही, खरं तर तो माणूस बापाबद्दल काय बाय बोलत होता, मी कसं ऐकून घेऊ, माझ्या बापाबद्दल कोणी काही बोललेलं मी ऐकून घेणार नाही म्हणजे नाही, त्याला मी तिथेच उत्तर देणार. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो का, मला तर वाटतंय ना तुझे हे बाप बाप करतो ना ते सगळं खोटं नाटकच चालू आहे तुझं, तुला मुद्दामून ते पै पेन्शनचे पैसे मिळू द्यायचे नाही ना, कारण जर पेन्शनचे पैसे मिळाले तर हे पैसे आम्हाला मिळतील ना, म्हणून तुला ते होऊ द्यायचं नाही म्हणून मुद्दाम करतोय ना तू हे सगळं. आता मात्र सुधाकर भाऊ निरूपाकडे बघत असतात. तेवढ्यात आता पंकज आणि देविकाही रूममधनं आलेले असतात. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. येथे निरूपा आता सत्यजितला लोटू लागते आणि लागते, काय रे पनोती तुझ्यामुळे आज यांची पेन्शन अडकली गेली ना, मुद्दाम करतो ना तू हे सगळं. अरे जेव्हा तुझ्या बापाचे फंडाचे पैसे माझ्या पंकजने लुबाडले होते तेव्हा त्याला किती त्रास दिला होता आणि आज तू काय केलं, तूही तेच केलं, तू यांचे पेन्शनचे पैसे थांबवले, तुझ्यामुळे हे समज झाले, आता मी तुला सोडणार नाही असे म्हणून आता निरूपा लगेच सत्याला ढकलतच घराबाहेर लोटते. आता मात्र मीराला हे सगळं बघवत नाही, कारण सत्याची काही चूक नसताना निरूपाला त्याला त्या त्रास देताना मीराला बघवत नसतं. त्याच वेळेस आता लगेच मीरा सत्याकडे बघू लागते. तेव्हा निरूपा आता लगेच सत्याच्या एक कानामागे मारणार, तेच आता मीरा पटकन निरूपाचा हात पकडते. आता मात्र निरूपाला तर धक्काच बसतो, या फुलवालीने माझा हात पकडला. तेव्हा आता मीरा मात्र सत्याची बाजू कशी मांडणार आणि निरूपाला सडेतोड उत्तर कसं देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.